ब्रेकिंग न्यूज. चाळीसगाव शहरात मतदान शांततेत सुरू, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. चाळीसगाव शहरात आज मतदान प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत सुरू आहे. नागरिकांमध्ये लोकशाही प्रक्रियेबद्दल मोठा उत्साह दिसून येत आहे. शहरातील विविध मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. मतदान केंद्रावर सुरक्षाचे कडक उपाययोजना करण्यात आल्या असून पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात आहे. जिल्हा प्रशासनानेही मतदान प्रक्रियेच्या सुरळीत आयोजनासाठी विशेष तयारी केली आहे. पहाटेपासूनच मोठ्या संख्येने नागरिक घराबाहेर पडून आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. यामध्ये युवक युवतीसह वृद्ध व दिव्यांग मतदारांचाही उत्साह उल्लेखनीय आहे. प्रत्येक मत ही लोकशाहीची ताकद असल्याचे मतदार व्यक्त करत असून मतदान प्रक्रिया शांततेत सुरू असल्याचे प्रशासनाने समाधान व्यक्त केले आहे. दोस्तों, यहाँ पे हमारे बीच में भाविक नगर सेवक प्रशांत भाऊ भी उपस्थित है. चलिए, इनसे भी हम कुछ सवाल करते हैं. प्रशांत भाऊ, आपको कसा वाटला आज आपण मतदान केलं?
निश्चितच मतदान केल्यानंतर सर्वांना आनंद होतो. हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि सर्वांनी आपलं मतदान हे लक्षपूर्वक आणि जातीने करून घेतलं पाहिजे. आता साधारण दोन वाजता आहे, परंतु अजूनही दोन वाजेपर्यंत फक्त तीस ते पस्तीस टक्क्याची आकडेवारी समोर येते.
बरोबर.
तर ही उदासीनता कुठेतरी लोकांनी झटकून अ, हा जो लोकशाहीचा उत्सव आहे हा साजरा करण्यासाठी सर्वांनी आवर्जून निघायला पाहिजे आणि हा या या गोष्टीने आपला देश पुढे आपल्याला घेऊन जायचा. परंतु लोक थोडं याकडे दुर्लक्ष करतायत. तर सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या वेळेस सर्वांनी कृपया मतदान लवकरात लवकर करून घेणे.
जास्त ताकद.
बिलकुल जास्तीत जास्त ताकदीने मतदान करा. धन्यवाद.
तो यहाँ के जो सवेरे से ड्यूटी कर रहे हैं यहाँ के सिक्योरिटी गार्ड कर्मचारी, इनसे भी पूछते हैं कि यहाँ का जो वोटिंग चल रहा है, यहाँ का क्या वातावरण रहा है सवेरे से. काय नाव आपलं?
उदय भीमराव मोरे.
मोरे साहेब, कस का वातावरण? सकाळपासून इथे वोटिंग चालू आहे, वातावरण कसं काय?
खूप छान वातावरण आहे आणि वोटिंगला, मतदानाला जे कोणी येत आहे, कुठल्याही प्रकारे अडचण नाही आहे.
बरोबर.
व्यवस्थित मतदान होत आहे, त्याच्यामुळे काही काळजी काळजी करायचं काम नाही.
बरोबर. असा ते आपण लोकसभामध्ये जे भरमसाठ गर्दी दिसत होती, यावेळी एवढी दिस दिसत नाही आहे. असं मतलब आ- आता झाला आहे का सकाळपासून अ- अशी पोझिशन?
सकाळपासून नियोजन चांगलं आहे.
बरोबर.
नियोजन चांगलं असल्यामुळे वोटिंग पण चांगले होते. कुठल्याही प्रकारे अडचण येत नाही हो.
का आपलं का नाव?
माझं नाव प्रशांत जाधव, प्रशांत तानाजी जाधव.
जाधव साहेब, काय वातावरण सकाळपासून तुम्ही इकडे?
खूप छान वातावरण आहे आणि लोक येत आहे, वोटिंग करून जात आहे.
हा.
काय आता आपल्याला काय कल्पना आहे, किती टक्के वोटिंग झालं, काय झालं, आता काय माहिती?
भरपूर टक्के वोटिंग झाले सकाळीपासून.
अच्छा.
भरपूर लोक येत आहे, वोटिंग करून जात आहे त्यांचा.
येत आहे का? चांग- चांगली शांतपर्यंत वोटिंग होती.
हो, एकदम. हो, चांगलं, एकदम व्यवस्थित.
बरं, धन्यवाद आपला. किती पोझिशन आहे, कस काय सुरक्षा इंतजाम कसा केला आपण?
नाही, पैसे नाही. चांगलं चालू आहे, सुरक्षित व्यवस्थित चालू आहे, कुठलंही काही नाही.
हा.
व्यवस्थित आहे, सर्व बंदोबस्त व्यवस्थित चालू आहे, सर्व सुरळीत मतदान चालू आहे.
आता किती टक्के मतदान झालं, काय आपल्याला कल्पना आहे?
नाही, मध्ये नाही, मी बाहेर शंभर मीटरला, त्याच्यामुळे मधलं मला सांगता येणार नाही.
बस का?
हो, मध्ये जाऊन तपास करू शकता तुम्ही.
चालेल, धन्यवाद सर आपला.
हो.
यहाँ पे और एक नागरिक खड़े हैं, इनसे भी पूछते हैं कि इन्होंने आज जो वोट किया वो किस बुनियाद पे किया. काय नाव सर आपलं?
निलेश भाऊ पाटील.
निलेश भाऊ पाटील. पाटील साहेब, आज आपण मतदान करा, कसं वाटलं आपण?
हो, एकदम छान वाटलं.
बरं, हे आपला कशा मुद्द्यावर आपण आज मतदान केलं?
कामाच्या मुद्द्यावर,
कशाचे काम आहे?
गावाचा विकास.
विकास.
हो.
विकासामध्ये काय आपल्याला विकासाचा जास्त समस्या काय आपल्याला काय हे व्हायला पाहिजे असा?
व्हायला काय हो, अर्ध तर झालंय, पंच्याहत्तर टक्के काम झालंय, पंचवीस टक्के राहिलंय.
पंचवीस टक्के राहिले, ते पंचवीस टक्के बी हो- हो- होऊन जायला पाहिजे.
बस. हो, होऊनच जाणार आहे ना.
त्या मुद्द्यावर आपण मतदान केलं.
हो.
बरोबर, चला, धन्यवाद.
हो.
आपण मतदान केलं, आपल्याला कसं वाटलं?
हो, छान केले आणि चांगलं व्यवस्थित आहे, काही अडचण नाही.
छान झालं. अच्छा. काय मुद्द्यावर आपण आता मतदान केलं आजच्या?
सर्व सर्व शांतता आहे, व्यवस्थित पार पडेल.
नाही, आपण काय मत काय मुद्द्यावर आपण मतदान केलं आज?
काय तर विकास होत पाहिजे गावाचा, समजा पाहिजे गावाचा, शहराचा, सर्व गोष्टीचा विकास झाला गेला पाहिजे.
आपलं काय समस्या काय? अच्छा, हा, त्या मुद्द्यावर आपण मतदान केलं.
मतदान केलं.
बरं. काय नाव आपलं?
मंगलसिंग धर्मासिंग राजपूत.
ओके, धन्यवाद. निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले असले तरीही मतदारांनी लोकशाही मूल्यांनी घरून मतदान करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. अधिक माहितीसाठी पुढील बातम्याकडे लक्ष द्या.